दुर्गा दुर्गा जायचं ना
घरी घरी अरे बरे बरे घे.
हा दादाकडे जा. हा बाई.
नमस्कार.
काय कराल तुम्ही?
आज आम्ही वाटून सोल्याची भाजी करायला नवीन प्रकार.
नवीन पद्धतीत, नवीन प्रकार नाही, नवीन पद्धतीत. तुम्ही कधी विजय सारखे बोलायला लागले का नवीन प्रकार म्हणून? हा, त्याच्यावर काय वाटून घेतलं?
मिरच्या, लसूण आणि जिरे.
आणि शोले आधी काय केले, भाजून घेतले ना तेलात. मिरच्या बी घेतले भाजून,
त्या पण वाटून घेतले.
ते पण वाटून घेतले मिरचे. आता शोले टाकले वाट्यावर.
आज आम्हाला पाट्यावरली खायची आज आम्हाला, मिक्सरवरली आमची माणसं नाही म्हणले.
हा, कोण म्हणतं मिक्सर मधलं चांगलं लागत नाही म्हणते, पाट्यावरला आहे चव येते म्हणून, हाय ना?
चवदार. पहिले आम्हाला पाटेच होते.
नमस्कार. हाव बर, तुझं घेते. तुझ्या गालाला काय लागलं? इथं काय लावलं कुकर मध्ये? शिट्टी खिचडी लावलेली. हा, परीला खायची आमच्या. परी नमस्कार कर ना. तुला शोलेची भाजी केली. हा
भाकर करते मग बाबूले.
हा, परी कालपासून भाकरच खा लागली, नुसती भाकर दे म्हणते, हाय नाही? त्या आधीपासून नाही, खेडेगावात अजून बी वाटूनच करते ना, हाय ना? कारण माझ्या मामा त्यांचे हे बघा ना काय काय टाकून तुम्हाला सांगते मी काय काय टाकलं याच्यात. पीठ टाकलं, मीठ टाकलं, पाणी टाकलं, मिक्सरंग केलं, म्हणते मला माझी भाजी तयार झाली. आता काय पाणी टाकलं जरासं. नक्की ट्राय करून बघा एकदा कशी कशी होती म्हणून भाजी. आणि मिक्सरमधली काढली तर चांगली लागते म्हणा, असं काही नाही, पण पाट्यावरली मिक्सरमधला खूप फरक आहे, ना?
पाट्यावरली चवदार होते आणि मिक्सरवरची होते पण अशी टेस्टिंग नाही. चुलीवरली भाकर आणि गॅसवरल्या भाकरीत किती फरक आहे मित्रांनो.
हा, ले फरक ले लगे. चुलीवरली भाकर वेगळी लागती, गॅसवरली भाकर वेगळी लागती. चुलीवर कसं ते आई भाजून करते ना चुलीपाशी म्हणून, आहे ना? थापून वरती थापायची, खाली भाजायची, त्याच्यामुळे मग. आणि आपण कसं मग एक एक याच्यावर थापतो, एक याच्यावर भाजतो, त्याच्यात आणि याच्यात किती फरक येतो दोन्ही याच्यात बी.
हा.
असं काही सगळं वाटून घेतलं. मग ते आता दाखवते, त्याची पूर्ण सांगते मी तुम्हाला आई ना का त्याच्यात काय काय टाकलं म्हणून, है नाही? त्याला 2 मिनिट.
जिरे, हिरवी मिरची, लसूण.
हां, तर भाजी कशी तयार करतं म्हणून ती नक्की तुम्हाला दाखवते एकदा मी. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा, आम्हाला सांगा बी कमेंटमध्ये, है ना?
चला मी आता आईला तेवढं वाटून घ्यायला लावते, वाटून घेते, नाही भाजी करी. मी बी मला हे वाटता येतं पण मी कधी हे केलेलं नाहीये. चला 2 मिनिटात तुम्हाला भेटतो. तर आई नमस्कार.
नमस्कार.
कशीच गडबड चालू आहे?
नमस्कार. माझी नात चालली गावाला.
हो का?
हा.
कुठे तो फोन?
बघा किती गडबड चालू जायची सगळ्यांना.
फोन कुठे तिचा?
तिकडं असेल ना.
आता काय तिथं डॉक्टर आहे ना आता.
पिऊ इतकी रडतीये बाप रे.
हा.
बघा
हो ना, हो ना, हो ना. फोन कुठला जायला? तुम्ही बसते ना गाडी.
मग फोन घेतला नाही हा?
हिचा फोन येता हो दुर्गा. दुर्गा जायचं ना ठाण्यात. हा, दादाकडे जा. हा बाई, ये. जा दादा.
घेऊन सोबत.
हो जी.
परी कधी येशील बेटा?
हो हो.
परी आठवडाभर येत नाही आता.
कधी येशील?
गाडी नाही चुकती ना.
हो.
हाव हाव ते होते.
आता कधी येईन तू आपली?
काय नाही.
ते म्हणते महिनाभर, आता काय माहित आहे नाही. कोण ते चालले का?
दादाच्या गाडी.
कुठं बसू द्या तुला?
पुढं पुढं पुढं. हो हो हो.
घे.
हो.
जा.
काय बाबा, बाहेर लागत नाही बरं का? बाहेर लागून जा बाबा. हा.
थैले राहिले ना घरी.
थैले घेऊन जा ना.
जाऊ ना तुला ठेवू.
नमस्कार. पिऊ कुठे चालली तू?
मामाकडं.
मग पिऊ
नाही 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 नाही, मामाकडे चालले म्हणे.
का बरं?
हं?
काऊन सोडून चालली मग तू? तू राहती? नाही नाही.
नाही, तुला नाही, तुला नाही म्हणलं काकू.
नमस्कार.
नमस्कार.
कुठे चालले तुम्ही?
आम्ही चाललो माहेरी.
हो का?
हम्म.
हे बघा बॅगी सगळ्या घेऊन चालले.
हो मग का मग परी परी यायली ना.
परीले चालले तुम्ही घेऊन? यायली ती.
हाव.
तू चालली? हाय कर ना सगळ्यांना एकदा, नमस्कार कर.
अ ना ना, चल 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 चल
कुठे चाललं मग पिल्लू तू? मामाच्या गावाला चालली का बरं?
चल चला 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 चला, पप्पा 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 पप्पा, चल.
बघा हे कसं रडतंय. हिला लागलेली भूक, हिला भूक लागली ना
हाव.
म्हणून रडणं चालू हिचं.
पप्पा यायले, वाढायले वाढायले ना.
पिऊ चल बर एक दे ना काकूला.
हो हो.
अम्मा. बघा बघा पळाली पळाली पोरगी पळाली.
रडू नको ना, चल चल.
मोठ्याने आवाज चालू रडायचा. नाही राहती बाई, माकडं म्हणतो केलं पूर्ण.
बाई, हा काय प्रकार?
कशाचा प्रकार आहे?
लिपस्टिकचा.
खाऊन
काय?
बघा बघा बघा, सगळ्यांनी सांगायला किती लिपस्टिक लावली म्हणून ना. आणि ती लिपस्टिक लावता येते तरी मुद्दा म्हणून सगळी माकडासारखी लावली. बघू दे इकडं, तू इकडे दाखव एकदा तोंड मला. आदू, ए आदू, तोंड दाखव. पप्पा तुला काय आणणार आहे मला सांग ना. पप्पा काय आणणार तुला? काय आणणार पप्पा?
पेढे.
कोणाला ग? मला देशील? वरती बघ ना.
मी कोणता करते तुला?
तुम्हाला आधी सांग, पेढे कोणाला आणणार तू मला सांग आधी.
मला नाही.
मला देशील?
हा रेशमी.
किती?
दोन.
एकच एकच.
दोनच?
एकच आहे.
आता तुझून म्हणली ना तर एक म्हणते काय?
जास्त खाऊ नाही म्हणा लेकराला. लेकरू येतो म्हणा माझं.
कशाच? ए मम्मी, मला दोन पेढे देशील ना?
हा दे.
खरंच ना? खरंच देशील ना? हा,
नमस्कार.
नमस्कार कर. तू केलाच नाही, तिला करायला लावेल, तू केलाच नाही.
नमस्कार.
हा मला बाय इतकं नमस्कार करत.
आजीला आणि मला भाकर करते.
नमस्कार.
चार पोळ्या होईल ना?
हा, चार पोळ्या.
माझी मम्मी, माझी मम्मी.
कोणी घेतली? कोणी घेतली? कोणी घेतली?
रात्र हळूहळू जाते.
हो ना, रात्र लवकर जात नाही.
इकडे.
7:30च वाजले.
आईनं कढईत तेल टाकलं. हे आपण वाटून घेतलं पूर्ण. आता त्याच्यात काय?
मिरच्या लसूण टाकून दिलं.
थांब ना, तुला देते ना. याचा उंडा देते पिठाचा, याचा उंडा देते ना पिठाचा. थांब थांब, मी देते, मी देते.
चांगलं परतून घ्यायचं.
चालू नको.
हा,
चांगलं वासायला ना, चवदार होणार ना भाजी.
परतून घेतलं ना तेव्हा त्याला एक
टोमॅटो
परू परू थांब.
टमाटर कापून टाकलं.
परी परी थांब धर. मारेल ना तुला बाबा. मी देते म्हणलं ना,
तर लगेच हे टाकून देणार.
आता हे लगेच टाकून येणार आहे.
देते म्हणलं.
आपण वाटण केलं ना सगळं तसं.
ते वेगळं करून मग पाणी टाकीन आहे त्याच्यात. दोन्ही याला मिक्स करून एक जीव आहे ना, मस्तपैकी एक जीव करून घेईन, मग पाणी टाकीन आराम.
तुला नाही मग उंडा दिलाय तुला, तुला भाकर खा.
पाणी किती टाकणं लागेल त्याच्यात?
आपल्याला जेवढी भाजी लागेल तेवढी. चवीनुसार.
चवीनुसार मीठ. नक्की एकदा ट्राय करा, सांगा आम्हाला कशी चालते म्हणून.
हे बघा.
दरच टाकला आहे पाणी, पण आई आता परत टाकणार आहे.
गव्हाचं पीठ घेऊन कोमल तर वळण ना मग. ही बघा पाट्यावरली भाजी
कशी होती
खाल्ल्यावर सांगू तुम्हाला.
नक्की तुम्ही एकदा ट्राय करा ना मला सांगा कशी झाली ती म्हणून.
चांगली होणार भाजी आज.
आणि तुमच्याकडे सोल्याच्या भाजीला काय म्हणतात ते बी सांगा, आहे नाही?
हम्म.
आई दिसत. चला.